बरोबर आहे एकदा आम्ही नऊ फॉर्म भरले आणि आता आम्ही फॉर्म त्यावेळी झालेली गर्दीच भरपूर काही सांगून जाते मी फिरावं तर तुम्ही फिराव आणि नंतर मतं मिळावी अशी परिस्थिती राहिलेली नाही जनतेला काम करणारे कोण आहे उमेदवार चांगलं कोण आहे वाईट कोण आहे हे सगळं कळत असतं टीका केली म्हणजे मतं मिळत नाही तर टीका केल्यामुळे आमची मतं वाढत आहेत त्याबद्दल धन्यवाद जिल्ह्यामध्ये जर विचार करायला गेलो तर खेडमध्ये देखील नगराध्यक्ष पदावर चालू पाहायला मिळते तशीच परिस्थिती आहे तर नेमकी ह्या दोन नगरपंचायत नगरपंचायत नगर परिषद नेमकी ह्या जागा नगराध्यक्षपदा कोणाला सोडले युती म्हणून नाही यामध्ये लांजाला नगराध्यक्ष नगरसेवक हे आम्ही युती म्हणून लढतो तिथं महायुती म्हणून लढतो राजापूरमध्ये तसंच लढतो रत्नागिरीमध्ये तसंच लढतो देवरुखला आम्ही भाजपाला नगराध्यक्षपद सोडलेलं आहे गुवाहागरमध्ये आम्ही दोन्ही एकत्र फॉर्म भरतो म्हणजे असं काही नाही की दुसरा वाजत गाजत म्हणजे एकाच मिरवणुकीनं दोन फॉर्म मध्ये शिवसेनेचा पण भरलाय भाजपचा पण भरलाय उद्या परवा त्याच्याबद्दल निर्णय होईल आणि खेडमध्ये तर शिवसेनेनंच भरलेला त्याच्यामुळं अतिशय चांगली ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झाली आहे आता अजून बघा चार पाच दिवसात काय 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 रस्ते झाले पण आता खड्डे दिसत नाही त्याच्यामुळे राजकीय बोलतो खड्डे रस्ते डांबर हे सगळे उत्तर मी दिलेली आहे राजकीय वातावरणामध्ये कशा पद्धतीनं घडामोडी अचानक अठ्ठेचाळीस तासामध्ये झाल्या मला सगळं माहिती आहे त्याच्यामुळं आजच आमच्या शिल्पाताई सु ह्या निवडून आल्या जमा आहे असं सिंधुदुर्गाचा निर्णय नेमका काय झाला दहा मिनटापूर्वी परत जरी युतीचा जो निर्णय आहे म्हणजे तो काही झालेला नव्हता सो काय सिंधुदुर्गामध्ये ॲडव्होकेट सावंत म्हणून ज्या आहेत त्या नगराध्यक्ष म्हणून सावंतवाडीमध्ये शिवसेनेमार्फत निवडणूक लढवत आहेत वेंगुर्ल्यामध्ये पिंटू गावडे नावाचे युवा कार्यकर्ते आहेत ते नगराध्यक्ष म्हणून लढत आहेत मालवणमध्ये नरेश राणे जो शिवसेनेचा फॉर्म भरला आहे ते तिथं लढत आहे आणि कणकवलीमध्ये अजून चित्र स्पष्ट होत नाही कारण की तिलाजींनी सांगितलं ते देखील चित्र दोन तीन दिवसामध्ये स्पष्ट होईल पण राणेसाहेबांच्या सांगण्यावरून शिवसेना पूर्ण झालेली होती आमची युती व्हावी महायुती व्हावी ही इच्छा होती आणि जे काल आणि परवा शिवसेनेने फॉर्म भरलेले आहे ते राणेसाहेबांची चर्चा करूनच फॉर्म भरलेले आहेत आणि त्याच्यानंतर राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या काही घडामोडी होती त्यासाठी आम्ही राणेसाहेबांसोबत आहोत त्यामध्ये अनेक विकासाची कामं सुरू आहेत रत्नागिरी शहर हे पर्यटनाच्या दृष्टीनं विकसित व्हावं यासाठी आम्ही सगळेच मिळून प्रयत्न करतो मी अनेक वेळा असं सांगितलं की जेव्हा चांगल्या गोष्टीचं श्रेय आपण घेतो तेव्हाही काही गोष्टी ज्या त्रुटी राहिल्या आहेत त्याची देखील जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना ऑलरेडी स्वीकारलेली आहे रस्त्यांना खड्डे पडणे हा जो काही नैसर्गिक वातावरणामुळं तयार झालेला एक प्रश्न आहे ती देखील डांबरीकरणाची करण्याची करण्याची कामं रत्नागिरी शहरामध्ये सुरू आहेत आणि येत्या दोन महिन्यामध्ये रत्नागिरी शहरातल्या एकाही रस्त्याला खड्डा असणार नाही ही दक्षता प्रशासन म्हणून आम्ही घेतलेली आहे रत्नागिरी शहराला सर्वांग सुंदर शहर बनवणं हे नगराध्यक्षांचं नगरसेवकांचं ध्येय आहे आणि त्यांना शासन म्हणून आम्ही सगळे सपोर्ट करणार नियो, आहोत आता करणारुतीमध्ये खरोखरच मतभेद नाहीत कि ठाम्ही ठामपणे थांबू शकता मला कुठं दिसले आम्हाला थोडं दिसतात आता इकडून इकडून तिकडे सगळे चालले सर इकडे कोणी येते कोण जाते काही ठिकाणी मैत्रीपूर्वी लढती होऊ शकतात हा काय आमच्यातला मतभेद नाही किंवा मनभेद नाही शेवटी अजितदादा देखील आमचे उपमुख्यमंत्री आहेत ते देखील सरकारमध्ये काम करतात काही ठिकाणी त्यांनी अर्ज भरलेले आहेत अजून फॉर्म बाहेर घ्यायला भरपूर दिवस आहेत आम्ही विचार करू क्रमांक पंधरा राजन साडे आपल्या मुलांसाठी प्रयत्नशील त्यांची जी उमेदवारी आहे ती नेमकी नाकारलीच कारण काय पहिली गोष्ट राजन साळवीसाहेब हे शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते आहेत त्यांचे चिरंजीव हे आमच्या युवासेनेचे कार्यकारिणी सदस्य आहे कार्यकारिणी सदस्य असताना तिथं एक जागा जी आहे ती आम्ही भारतीय जनता पक्षाला महिला म्हणून सोडलेली होती तिथं विद्यमान नगरसेवक जे आहेत मुन्ना चौंडे त्यांनी शिवसेनेमध्ये येण्याची इच्छा व्यक्त केली आणि ती जागा आमच्याकडे होती तर एखादा कार्यकर्ता चांगलं काम करत असताना दुसऱ्या पक्षामध्ये त्याला जर उमेदवारी मिळत नसेल आणि असा चांगला सहकारी अथर्व साळवी यांच्या जोडीला येऊन त्या प्रभागाचा जर विकास होणार असेल तर सन्मान्य साहेबांशी चर्चा करून आमचे जिल्हा संघटक संजू साळवी यांच्या चर्च यांच्याशी चर्चा करून आणि स्वतः अथर्वशी चर्चा करून हा आम्ही निर्णय घेतलेला आहे परंतु भविष्याच्या राजकारणामध्ये अथर्ववर कुठचाही अन्याय होणार नाही आणि त्याच्यावर कुठेही अन्याय करणारी प्रवृत्ती आमच्याकडे निर्माण होणार नाही याची आम्ही पण आली साहेब बोलत की अजून माघार घ्यायला वेळ आहे पण तुम्हाला असं ठाम विश्वास आहे की तुमचे मित्र पक्ष अधिकाराचे सर्व उमेदवार माघार घेतील किंवा लढतील नेमकं काय वाटतं वेळ अजून आता जर तर वाटते ते लंडा बरोबर नगराध्यक्ष माझ्या माहिती म्हणून एकवीस तारीख आहे भरपूर ना तो आता चर्चा कशी मी माघार घेतील असं आम्ही टीम मी काय समजायचं उमेदवार म्हणून सौ शिल्पा प्रशांत सुरवे त्यांची उमेदवारी आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदेकर यांनी जाहीर केलेली आहे त्यांच्याबरोबर अशी उमेदवारांची टीम आहे ही टीम आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे आणि ते कशा पद्धतीनं उमेदवारांची माहिती पाहिजे आणि आमचं मिशन काय आमचं विजन काय रत्नागिरी शहराच्या बाबतीत आणि विशेषतः त्यांचं त्यासाठी ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे प्रभाग क्रमांक एकमध्ये वैभवी विजय खडेकर आणि नितीन लक्ष्मण जाधव हे बी जे पीचे आहेत असे दोन उमेदवार असणार आहेत प्रभाग क्रमांक दोनमध्ये स्मितल सुरेश पावसकर आणि निमेश विजय नायर हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक तीनमध्ये प्रीती रवींद्र सुर्वे आणि राजेंद्र रामकृष्ण शेटे हे दोन्ही धनुष्यबाण निशाण्याचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक चारमध्ये इलियास कादर ओपेकर आणि वंदना विनोद सावंत हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक पाचमध्ये सौरभ सुरेश मनुष्टे आणि पूजा दीपक पवार हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक सहामध्ये राजीव यशवंत किर आणि मेधा अविनाश कुलकर्णी हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक सातमध्ये गणेश कमलाकर भारती आणि श्रद्धा संजय हदणकर हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक आठमध्ये नहिदा तन्वीर सोलकर आणि दत्तात्रय विजय साळवी हे दोन्हीही शिवसेनेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक नऊमध्ये विजय गोविंद खेडेकर आणि सायली विकास पाटील हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक दहामध्ये मानसी सचिन करमरकर आणि राजेश कृष्णा तोडणकर हे दोन्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक अकरामध्ये समीर जगन्नाथ तिवरेकर आणि सुप्रिया संदीप प्रसाद हे दोन्ही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक बारा जागृती राहुल आणि राकेश चंद्रकांत नागवेकर हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक तेरामध्ये आफरीन उबेद भडेकर आणि सुहेल अब्दुल लतीम साखरकर हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक चौदामध्ये संतोष उर्फ बंटी दत्तात्रय किर निवेदिता निलेश कळपटे आणि तिथे अखिला मजगावकर हे दोन ए बी फॉर्म दिलेले आमचे उमेदवार आहेत तिथे एक उमेदवार आम्ही फायनल करू प्रभाग क्रमांक पंधरामध्ये वर्षा परशुराम ढेकणे या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत सुशांत अभिमन्यू चवंडे हे शिवसेनेचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक सोळामध्ये रुखसार जकी खान आणि सुहेल मोहम्मद मुकादम हे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार आहेत बत्तीसपैकी सहा ठिकाणी भारतीय जनता पार्टी लढते आणि उर्वरित सगळी जागांवर शिवसेना लढते विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची गेली कित्येक वर्षाची नैसर्गिक जी युती आहे ती टिकवण्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे आणि महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका लढवत असताना सगळ्या आता असलेल्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि पंधरा दिवसांना होणारा अन्य कदाचित जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील या सगळ्या निवडणुका आम्ही मोठ्या ताकदीने जिंकू असं वातावरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे आणि ज्या आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत या सलग दोन वेळा नगरसेविका म्हणून त्यांनी काम केलं आहे सभापती म्हणून काम केलं आहे सगळ्यात त्यांचा महत्त्वाचा भाग म्हणजे त्या स्वतः शिक्षिका होत्या त्याच्यामुळं पारदर्शक विकास कसा करायचा आणि पारदर्शकपणानं लोकांशी संवाद कसा करायचा नम्रतेचा हे त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्ञात आहे आणि जनतेच्या मनातला हा आम्ही उमेदवार दिला आहे हा उमेदवार देत असताना आमच्या पक्षाचे तीन उमेदवार नगराध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये होते त्याच्यामध्ये स्पितल सुरेश पावसकर वैभवी विजय खेडेकर आणि ॲडव्होकेट समृद्धी सुदेश मयेकर त्या तिन्ही देखील नगराध्यक्षपदाच्या दावेदार होत्या परंतु सगळ्यांनी एकमतानं अधिकार मला आणि एकनाथ साहेबांना दिले होते शिल्पाताईंचं तिकीट जाहीर झाल्यानंतर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सगळ्यात आमच्या पक्षाचं वैशिष्ट्य काय आहे तर तिन्ही उमेदवारांनी हात धरून माननीय शिल्पाताईंना उमेदवारी अर्ज भरायला नेला हा एक संघपणा जो महायुतीचा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे शिल्पाचाही शंभर टक्के रत्नागिरी शहराच्या नगराध्यक्षा होतील आणि पारदर्शक कार्यक्रम पारदर्शक व्यवहार आणि पारदर्शक कामकाज हे नगरपालिकेमध्ये होईल त्याची आम्हाला सगळ्यांनाच खात्री असल्यामुळं माननीय शिंदेसाहेबांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली दुसरी स्पष्टपणाची रत्नागिरी नगरपालिकेतली आमची भूमिका अशी आहे की नऊ वर्षानंतर ही निवडणूक होते नऊ वर्षामध्ये जे जे काही घडलं असेल ते बाजूला सोडून नव्यानं सुरुवात करताना एक वर्षामध्ये नगराध्यक्ष आणि बत्तीसशे बत्तीस नगरसेवक यांना रत्नागिरी शहरातल्या लोकांना परफॉर्मन्स द्यावाच लागेल ही मात्र शंभर टक्के पक्षीय सत्य आम्ही केलेली आहे कोणाचीही काही केली जाणार नाही पारदर्शक कारभारच असला पाहिजे ही आमची सगळ्यांची भूमिका आहे आणि आमच्या पॅनलमध्ये महायुतीच्या सर्वसामावेशक अशी आम्ही तिकीटं दिलेली आहेत युवा वर्गाला तिकीटं दिलेली आहे महिला भगिनी तर आहेत जातीपातीचं राजकारण तर शिवसेनेनं आणि भाजपनं कधीच केलं नाही तरी देखील सोशल इंजिनिअरिंग देखील या संपूर्ण पॅनलमध्ये केलेलं आहे आणि आजच आमचा विजय हा निश्चित झालेला आहे त्याच्यामुळं जनतेच्या मनातला पत्रकारांच्या मनातला आणि मतदारांच्या मनातला